जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सण दिवाळी आता लगेच थोड्या दिवसात प्रत्येक घरादारात आपल्या संस्कृतीची ओळख करून देत आपण सर्व साजरे करणार आहोतच. पण मित्रांनो, दिवाळी सणानिमित्त बऱ्याच गावात महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणाऱ्या लावणी नृत्याच्या नावाखाली काही असामाजिक लोकांकडून आपल्या गावात असलेले नाच गाण्यांचे आयोजन सुद्धा केले जाते. होणारा हा सर्व प्रकार गावातील पंचप्रमुखांना योग्य वाटत असतो, म्हणून ते त्यांना त्याची परवानगी सुद्धा देतात. त्यांना योग्य वाटत असेल तर त्यांनी त्याची परवानगी गावातल्या मंडळांना द्यावीच. पण तुमच्या या नंग्या नाच गाण्यांशी कसलाही संबंध नसणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज, धरती आबा वीर बिरसा मुंडा व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व कसल्याही प्रकारचे वेशभूषेत महापुरुषांचे नाच गाणे करून त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न कराल तर ते खपवून घेतले जाणार नाही. व्यक्ती, गावातील मंडळ व किंवा लावणी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. महापुरुषांचा अवमान सहन केला जाणार नाही. आमचे शत्रुत्व कोणाशी नाही, सर्व आमचे बांधव आहेत. पण जो शिव विचारांच्या विरोधात, आम्ही त्याच्या विरोधात सदैव असू. मी विक्रम डोळस, अध्यक्ष, शिवनीती संस्था, गावातील सर्व मान्यवरांना किंवा गावप्रमुखांना विनंती करतो की त्यांनी आपल्या गावात होणाऱ्या असलेल्या कृत्यांवर पायबंद घालून योग्य त्या कार्यक्रमास परवानगी द्यावी. जय भवानी, जय शिवराय.